महाविकास आघाडीचे नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची वीस जुलै रोजी माजी सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांनी मंचर येथे सदिच्छा भेट घेतली व मंचरच्या विविध समस्यांबाबत चर्चा केली व निवेदन माननीय शरद पवार यांना सादर केले. यावेळी आंबेगाव तालुक्यातील अनेक महत्त्वपूर्ण प्रश्नांमध्ये लक्ष घालण्याची त्यांना विनंती केली. ड्रोनच्या समस्येमुळे आंबेगाव तालुक्यातील नागरिक भयभीत झाले आहेत, पण प्रशासन आणि राज्यकर्ते मात्र निष्क्रियतेने बघत आहेत. या प्रश्नावर कायमस्वरूपी उपाय म्हणून त्या ड्रोनचा पाठलाग करण्यासाठी खाजगी ड्रोन वापरण्याची परवानगी द्यावी. मंचर पोलीस स्टेशन ही शहरापासून दूर असल्याने अनेकदा नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागतो, म्हणून मंचर शहरात पोलीस चौकी उभारण्यात यावी. मंचर शहरात दुय्यम निबंधक कार्यालय सुरू व्हावे, जेणेकरून नागरिकांना हेलपाटे मारावे लागणार नाहीत. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान news, Manchar, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.